आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 केंद्र बोरघर येथे केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धा आयोजन करण्यात आल्या. सन 2024-25च्या. स्थळ रा. जि.प. शाळा बोरघर. सहभागी शाळा शेंबीवाडी, माडाचीवाडी, कामथे, वडघर, सडे, नावाळे व महादेवचा मोरा यांचा सहभाग यामध्ये होता. यानंतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन करण्यात आले आणि त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. बोरघर शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत गायले.
या ठिकाणी विद्यार्थी स्वागतगीत सुरू करत आहेत. सुरू करा, चला स्टार्ट.
इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजिता पूर्वगडे, पूर्व नियोजिता पूर्वगडे, सावरया नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी साध, नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कोणी साध. शिल्पकार सारे कल्पक, शिल्पकार सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
त्याचप्रमाणे आजच्या पाककृती स्पर्धेला उपस्थित सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व गावातून आलेल्या महिला, माझ्या भगिनी, स्पर्धक यांचं प्रथमतः या केंद्राचा केंद्रप्रमुख या नात्याने प्रथमतः सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, या पाककृती स्पर्धेचा हा आपला दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आपण अतिशय चांगल्या प्रकारे पाककृती स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता. त्यामध्ये आमच्या बोरघरच्या महिला देखील गेल्या वर्षी भरपूर होत्या, परंतु आज यंदा थोडंसं अडचण असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. परंतु तरी पण देखील त्यांनी प्रतिसाद बाकीच्या महिलांनी त्यांच्याकडून प्रतिसाद अतिशय चांगला मिळालेला आहे. या पाककृती स्पर्धेमध्ये आपल्याला तृणधान्यपासून बनवलेले पदार्थ यांचं आपण काय करणार, प्रदर्शन मांडलेलं आहे. तृणधान्य हे शरीराला पौष्टिक, असल्यामुळं शरीराची झीज भरून काढण्यासाठी या अन्नाचा उपयोग हा आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी करत असतो. हाच हा शासनाचा मागचा हा उद्देश आहे. आणि आपण या स्पर्धेला अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आलात त्याबद्दल प्रथमतः सगळ्यांचं स्वागत करतो. आपण 3 नंबर करणार आहोत, म्हणजे 3 नंबर ना केंद्रातून आपण 3 नंबर न्यायचे, किती
तिन्ही नंबर आणायचे की द्यायचे.
द्यायचे? 3 नंबर काढणार आहोत. ते तालुक्याला, आपल्या तालुक्याला 3, केंद्रातून आपण 1 नंबर, गेल्या वर्षी 1 नंबर नेलेला ना, हा 1 नंबर आपण केंद्रातून तालुक्याला देणार आहोत.
तालुक्यातनं तीन काढणार आहोत. एक नंबर बोरघर.
या आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला यश लाभो आणि बक्षीस देखील तालुक्याचं बक्षीस किती होतं गेल्या वर्षी?
5,000 रुपये काय?
5,000 रुपये काहीतरी होतं, ते मिळो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना, सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो आणि महाडिक सरांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं आपलं मनोगत व्यक्त करावं.
पाच पाच. मला आपलं बोरघर केंद्राचे केंद्रप्रमुख माझे मित्र मोरे सर, त्या शाळेचे मुख्याध्यापक बंगले सर, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, तसेच या शाळेमध्ये आत्ताच तूर्त कामगिरीवर आलेले माझे मित्र इंगवले सर, या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, सर्व पालकवर्ग, व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज बोरघर केंद्रामध्ये पाककलाकृती स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्वच्छता ही आरोग्याची जननी आहे, तसंच स्पर्धा हे उन्नतीचं साधन आहे आणि त्यामुळे स्पर्धेमध्ये आपण उतरलं पाहिजे. कोणतीही स्पर्धा असो, अशा स्पर्धा फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घेतल्या जातात. मला माहिती आहे की पलासूरपासून 20 किलोमीटर अंतरावरती बोरघर गाव आहे, याच्या पुढे आणखीन कामता आहे, परंतु हा संपूर्ण भाग मी फिरलेला आहे, कारण मी या तालुक्यातीलच आहे. माझं गाव इथं जवळच आहे, कुंभळवणे, कापडे खुर्द कुंभळवणे, त्या गावचा मी रहिवासी आहे. परंतु या संपूर्ण पलासूर तालुक्यामध्ये मी फिरलेलो आहे. वडघरचे चंद्रशेठ कदम, त्याचा मुलगा कृष्णा हे माझे चांगले परिचयाचे आहेत. इथं बोरघरचे सनसबुवा हे माझ्या चांगल्या परिचयाचे होते आहेत. तर त्यामुळे बोरघर गावामध्ये, कामते गावामध्ये, ह्या संपूर्ण गावामध्ये मी फिरलेला माणूस आहे आणि त्यामुळे एकंदरीत इथल्या याची परिस्थितीची मला बारकाईने अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरलात हे खरंच मी सर्वांचं अभिनंदन करतो. गावामध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे असं मोरे सर मला सांगितलं. त्या दुःखामध्ये आम्ही सर्व शिक्षक आणि मी स्वतः सहभागी आहे आणि त्यामुळे पाककलाकृती स्पर्धेला तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ती.
ओके.
या ठिकाणी कामते शाळेचा विद्यार्थी अथर्व हा हुशार मात्र गरीब असल्याकारणाने त्याचा वाढदिवस या ठिकाणी गुरुजन वर्गांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी त्या मुलाच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा आहे.
अच्छा. हां. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Atharva, happy birthday to dear Atharva. काप काप.
सरांनी इच्छा पूर्ण केली ना तुझी, आता सरांची इच्छा पूर्ण कर. पाचवीला पहिला नंबर आला पाहिजे, स्कॉलरशिपला पास झाला पाहिजे.
एक मिनिट थांबा. हे सांगताना तुम्हाला जसं आपण मागच्या वर्षी काय सांगितलं होतं की बा याच्यामध्ये साहित्य काय काय वापरलेलं आहे ते महत्त्वाचं आहे. हां, आणि ते वापरल्यामुळं समजा.
या ठिकाणी पाककला कृती अंतर्गत वेगवेगळे पदार्थ बनवून आणलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, घरगुती पदार्थ आणि पौष्टिक पदार्थ या ठिकाणी आपणास पाहायला मिळतात. छान असे नाचणीच्या भाकरी, पराठे, त्याबरोबर भाजी, असे वेगवेगळे पदार्थ, भात, नाचणीची भाकरी, चटणी, आमटी, त्याचबरोबर इकडे इडली, सांबर देखील आपणास पाहायला मिळते. इकडे देखील नाचणीची भाकरी आणि एक भाजी बनवलेली आहे छान. या ठिकाणी देखील भाजी आणि भाकरी आपण पाहायला मिळते. इथं पराठे, या ठिकाणी देखील आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवून आणलेले पाहायला भेटतात. या ठिकाणी तर जामून देखील आपणास पाहायला मिळतात. अशा वेगवेगळ्या प्रकारचे पाककृती स्पर्धेमध्ये इथे सादरीकरण खूप छान प्रकारे करण्यात आलेले आहे, आपण पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता मान्यवर आहेत. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सर्व सादरीकरणांचे पाहणी होणार असून त्याचे गुणांकन करून प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर काढण्यात येणार आहे. या ठिकाणी विद्यार्थी देखील पाहतायत की कशा प्रकारे सादरीकरण केलेले आहे आणि त्यांना देखील उत्सुकता आहे की बाबा काय काय बनवून आणलेलं आहे. आणि या ठिकाणी परीक्षक पाककलाचे सादरीकरणाचे परीक्षण करताना आपण इथं पाहत आहोत.
10 पदार्थ 10 आहे वाटतं बहुतेक, एकूण 10 ना, 10 पदार्थापासून एक बनवलंय पदार्थ, 10 वस्तूपासून.
नाही ना, जास्त ह्याचा वापर केला.
तांदळाचं
नाही, त्यांनी पण पदार्थ बनवून आणला.
या ठिकाणी आपण पाहत आहात परीक्षक परीक्षण करते, त्यामध्ये ते पदार्थ कसे बनलेत हे देखील खाऊन पाहत आहेत.
किती शाळा आल्या? 11च्या 11 आहेत ना? एका ठिकाणी होणार आहे.
टेस्टिंग चालू आहे, टेस्ट.
पदार्थाचे परीक्षण चालू असताना तो पदार्थ कसा बनवला याची देखील माहिती स्पर्धक देताना पाहत आहोत.
नाही, बस.
खूप छान या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलेले आहे. या सादरीकरणामध्ये जे डिशेस बनवलेले आहे, जे पदार्थ बनवलेले आहेत त्याला छान प्रकारे फुलाने देखील सजवलेले आपण इथं पाहू शकतो. परीक्षक खूप काटेकोरपणे त्याचे परीक्षण करताना आपण इथं पाहतो आहोत. छान छान पदार्थ आणि त्याचे उपयोग आणि त्याची पौष्टिकता हे देखील ते पदार्थाचे स्पर्धक सांगत आहे, ते आपण या ठिकाणी पाहू शकतो आहोत.
नाव काय पदार्थाचं? नाव काय म्हणजे काय बनवलं?
परीक्षक त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारून हे कसे बनवले, कशापासून बनवले, याची पौष्टिकता अशा आधारावर प्रश्न विचारून त्या पदार्थाचे माहिती मिळवत आहे आणि त्या अंतर्गत गुणदान देखील करत आहेत.
तृणधान्य
नाही,
ऑब्लिक ऑब्लिक आहे. हां, बरं, हे बनवताना तुम्ही कसं बनवलं, काय काय कशी कृती केली ते सांगा. म्हणजे बनवताना कशा पद्धतीने बनवलं ते सांगा.
यामध्ये आपण पाहू शकतो की घरगुती साधनांचा वापर करून कडधान्य असतील, तृणधान्य असतील याचा वापर करून पौष्टिक अन्नपदार्थ आपण बनवू शकतो आणि कमी इंधनाचा वापर, कमी तेलाचा वापर या देखील घटकांचा या ठिकाणी विचार करून सुंदर असे पौष्टिक घटक पदार्थ या ठिकाणी बनवलेले आपण पाहतो. ते पौष्टिकता विद्यार्थ्यांच्या वाढीसाठी, विकासासाठी किती महत्त्वपूर्ण असतात ही देखील बाब या पाककलाकृतीमधून आपल्याला इथं समजून येते.
हे काय
पाककलाकृती सादर करण्याच्या पाठीमागचं कारण की विद्यार्थ्यांना पौष्टिक अन्न मिळाले पाहिजे आणि त्यांची
तर हे बनवलं तेव्हा तुम्ही चुलीवर बनवलं की गॅसवर बनवलं? किती वेळात, म्हणजे वेळ किती लागला ते बनवायला?
क्षमता वाढवण्यासाठी ते पौष्टिक अन्नपदार्थ त्यांना त्यांच्या आहारात आले पाहिजे.
म्हणजे एक एक बनवायला 2 मिनिट.
म्हणजे जास्त वेळ लागला.
हे या ठिकाणी या पाककृती कलेच्या अंतर्गत आपणास दिसत आहे.
काय म्हटलं मालपोहा?
मालपुवा काय असतो?
झालाय
ते जर बाहेर मांडला असता ना तर एक नंबर झाला.
काय पदार्थाचं नाव काय? मालपोहा कशाचा बनवलाय? साखर का गुळ? साखर का नाही टाकली? सॉरी, गुळ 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 जर टाकला असता तर तो साखरेपेक्षा चांगला झाला असता ना.
म्हणजे गुळाच्या ऐवजी पौष्टिक.
म्हणजे गुळ टाकला तरी चालतो, नाही चालत का साखर?
मेथी पराठा,
मेथी कशी बनवली, काय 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 वापरलं?
मेथी पराठा आहे ना हा?
तांदूळ टाकले म्हणजे ते आधी भिजत घातलं असतं ना एक दिवसभर, रात्री म्हणजे एक रात्रभर भिजत घातलं.
हो,
मैदा काय बेसन.
तरी सांगायचं मग.
नाही, हां.
उडदाची डाळ, मैद्याची बेसन.
बेसन, हां.
बेसन वगैरे टाकून.
त्यानंतर दही.
दही.
हे पण.
वाटाणा, चवळी आणि नाचणीची भाकरी.
दोन शिक्षक कार्यालय.
सगळे एकापेक्षा एक आहेत.
फक्त बेसन वापरलं का?
इकडे बघताय.
ओके, चला. आता आपण आपलं काम करू.
भाकरी, भाकर, भाजी. भाजी कशी?
बरंच काय काय टाकायचं.
घरी लावले का?
सर्वांचे मनपूर्वक आभार.